बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नांदेडमधील मारेकरी कामगार म्हणून राहत होते द्राक्षबागेत, पंढरपुरात अटक, गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. पंढरपूर कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे झालेल्या खुनाच्या गुन्ह्यात पाहिजे असलेले आरोपी कासेगाव, तालुका पंढरपूर येथे द्राक्षबागेत कामगार म्हणून राहण्यासाठी आले होते. याबाबत माहिती मिळवून पंढरपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेने दोघांना सोमवारी अटक केली. उमरी, जिल्हा नांदेड येथे 9 मार्च 2024 रोजी भारतीय दंडविधान कलम 302, 506, 34, आर्म्स ॲक्ट कलम 4, 25 याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून या गुन्ह्यात हवे असणारे आरोपी यशवंत गंगाराम धुतुरे, माधव यशवंत धुतुरे, दोघे राहणार कळगाव, तालुका उमरी, हे फरार होते. ते पंढरपूर तालुक्यात आल्याची माहिती पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना मिळाली होती. आरोपींचा शोध घेण्याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलीस पथकाने कासेगाव येथील द्राक्षबागाच्या शेतातून यशवंत गंगाराम धुतुरे, माधव यशवंत धुतुरे, दोघेही राहणार कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड यांना ताब्यात घेतले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, शरद कदम, पोलीस शिपाई शहाजी मंडले, समाधान माने यांच्या पथकाने बजावली. त्या आरोपींना पुढील कारवाई कामी उमरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तीराम चेवले यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर 77, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.